नमस्कार मित्रांनो, छत्रपती शासन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा दिवस हा मराठा समाजासाठी ऐतिहासिक दिवस आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतच्या सर्व मागण्या राज्य सरकारनं मान्य केल्या आहेत. आरक्षणासाठी गेल्या काही महिन्यांपासून लढा उभारणारे मनोज जरांगे पाटील यांनी स्वतः पत्रकार परिषद घेऊन ही माहिती दिली. सरकारनं काय काय मान्य केलं आहे हे सर्वांना सविस्तर सांगितलं. तसंच मोर्चाची सांगता करण्याचीही घोषणाही त्यांनी केली. शुक्रवारी रात्री उशिरा राज्य सरकारचं शिष्टमंडळ एक अध्यादेश घेऊन मनोज जरांगे पाटील यांना भेटलं. तसंच सरकारनं घेतलेल्या इतर निर्णयांची माहितीही त्यांनी दिली. आंदोलकांच्या वकिलांनी या सगळ्या कागदपत्रांचा अभ्यास केला, त्यानंतर त्यांचं समाधान झालं. मनोज जरांगे यांनी पत्रकार परिषद घेऊन तसं स्पष्ट केलं. तर आपण पाहूया नेमकं मराठा समाजाच्या काय मागण्या होत्या. मराठा समाजाच्या मूळ तीन मागण्या होत्या. पहिली म्हणजे मराठा समाजातील ज्या कुठल्या व्यक्तीची कुणबी नोंद सापडली त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांनाही प्रमाणपत्र देण्यात यावे, त्यासाठी अध्यादेश काढावा अशी आपली मागणी होती. ती मागणी सरकारनं मान्य केली आहे. दुसरी, मराठा समाजातील ज्या व्यक्तींच्या 54 लाख कुणबी नोंदी सापडल्या आहे त्यांच्या कुटुंबियांना 37 लाख प्रमाणपत्र देण्यात आली असं सरकारचं म्हणणं आहे. आकडेवारी ते आपल्याला देणार आहेत. ती प्रक्रिया मोठी आहे, पण आकडेवारी देण्याचं सरकारनं मान्य केलं आहे. अंतरवाली सराटीसह राज्यातील मराठा आंदोलकांवर दाखल करण्यात आलेले गुन्हे तातडीने मागे घेण्यात येतील असा शब्द मुख्यमंत्री शिंदे यांनी आपल्याला दिला आहे. ती कारवाई आता सुरू होईल. राज्यात विशेषतः मराठवाड्यात कुणबी नोंदी खूप कमी सापडल्या आहेत. त्यासाठी समितीला मुदतवाढ देऊन नोंदणी शोधण्यासाठी त्यांना वेळ देण्यात आला आहे असं लेखी घेण्यात आलं आहे. वंशावळी जोडण्यासाठी तालुका स्तरावर समिती सरकारनं स्थापन केली आहे. त्याचा शासन निर्णयही झाला आहे, त्याची प्रत आपण घेतली आहे. मराठवाड्यात कमी नोंदी सापडल्या म्हणून मराठवाड्याचं 1884चं गॅझेट शिंदे समितीकडून देऊन त्याचं कायद्यात कसं रूपांतर करता येईल यासाठी प्रयत्न केला जाणार आहेत. आरक्षणामध्ये ओबीसींना ज्या सवलती आहेत त्या मराठा समाजाला देण्याचं सरकारनं मान्य केलं आहे. जे 4772 मुलं EWS, ESBC आणि ESBCमध्ये राहिले होते त्यांनाही सामावून घेण्याचं सरकारनं मान्य केलं आहे. अध्यादेशाला 6 महिन्याची मुदत असते. या वटहुकुमाचं कायद्यात रूपांतर करण्यासाठी लवकरच अधिवेशन घेण्यात येईल असं सरकारनं स्पष्ट केलं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसंच या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.